श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहोत भस्म महिमा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की भस्म कसं लावायचं. गुरुचरित्र मालिका आपली चालू आहे, त्यामध्ये आपण भस्म महिमा बघत आहोत. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण त्रिपुंड्र, भस्माचं त्रिपुंड्र कसं लावायचं आणि कशा पद्धतीने लावायचं हे आपण बघितलं, त्याचे नियम काय आहेत सगळं बघितलं आपण. आता आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये भस्म महिमा काय आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे स्वामी समर्थ महाराजांचे, दत्त महाराजांचे, नवनाथ महाराजांचे दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती आपल्याला मिळेल. तर अवश्य सर्वांनी सबस्क्राईब करावं. गुरुचरित्रामध्ये, दत्त संप्रदायामध्ये गुरुचरित्रामध्ये भस्माचं महत्त्व खूप आहे. गाणगापूरला जिथे गाणगापूरला भस्माचा डोंगर आहे. आता तो भस्माचा डोंगर कसा निर्माण झाला त्याची पण एक कथा आहे. जे ऋषीमुनी होते पूर्वीच्या काळी, ऋषीमुनींनी तिथे ऋषीमुनी याग करत होते, याग करत असत आणि तो याग करून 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 एक असा ढीग साचला. याग करून करून त्या यागाचा, ती यागाची जी राख असते त्याचा ढीग साचला आणि तो ढीग म्हणजे भस्म. कारण त्याच्यावर जे मंत्रोच्चार झालेले आहेत, त्याच्यावर जे मंत्रप्रोक्षण झालेलं आहे, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व आहे. आणि तो ढीग साचला त्याला भस्म म्हणतात. आता ते भस्म एवढ्या शेकडो वर्षापूर्वी जेव्हा महाराज होते तेव्हापासनं ते भस्म अजूनही आहे. ते आता तो डोंगर होता, त्याला नाव आहे भस्माचा डोंगर. गाणगापूरला कधी गेलात तर भस्माचा डोंगर म्हणून पाटी लावलेली आहे, तर तिथे अवश्य भेट द्या. ते भस्म घरी घेऊन या, रोज ते भस्म लावायचं, गुरुचरित्र करताना लावायचं. आणि ते पहिले डोंगर होता, आता ते लोकांनी नेऊन नेऊन तो डोंगर कमी झाला, कारण तिथल्या लोकांनी भस्म बऱ्याच लोकांनी तिथनं नेलेलं आहे, नेतात, अजूनही नेतात. तिथे लोकांमधनं काही गोष्टी, वाईट गोष्टी असतील बाहेर पडतात, त्या गोष्टी आपण पुढे बोलू पुढच्या सेशनमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणाला काय त्रास असतील वगैरे सगळं पुढच्या व्हिडिओत बोलू. ते कसं काय तुमचे त्रास नष्ट होतात तिथं गेल्यावर, गाणगापूरला गेल्यावर, ह्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ करेन, त्याचा वेगळा व्हिडिओ. तर आता आत्ता आपण बघू भस्म महिमा. भस्म महिमा काय आहे, भस्म कसं लावायचं हे पण मागच्या व्हिडिओत पाहिलं. आता भस्म महिमा म्हणजे काय, गुरुचरित्रात कथा आहे भस्म महिमा, त्याची कथा. एकदा काय होतं, एक असं प्रेत चालू असतं, म्हणजे प्रेत जे असतं, एक माणूस गेलेला असतो, त्याचं प्रेत अंत्ययात्रा चालू असते आणि स्मशानभूमीमध्ये जवळ, आता तुम्ही बघा भस्माचं किती महत्त्व आहे ते बघा, तर तुम्हाला ते बोलण्यामधनं माझ्या पुढे जाणवेल. प्रेत असं चाललेलं असतं, अंत्ययात्रा चाललेली असते स्मशानभूमीच्या दिशेने आणि आत्ता जे भस्म आहे ते आत्ता आपल्याला ओरिजिनल भस्म अवेलेबल होत नाही, त्यासाठी आपण आपली जी विभूती आहे तीच भस्म म्हणून वापरतो. तर त्या स्मशानभूमीमध्ये जिथे प्रेत नेलेलं असतं, प्रेत तिथं ठेवतात थोड्या वेळापुरतं काही लोक, आणि तिथे एक कुत्रा बसलेला असतो, श्वान. ते श्वान बसलेलं असतं ढिगाऱ्यावर, एका ढिगाऱ्यावर बसलेलं असतं आणि ते असतं भस्म, ते भस्म असतं. त्याला श्वानाला काय माहिती आहे भस्म आहे का काय, त्याला काहीही माहीत नसतं. ते बसलेलं असतं, आपलं निवांत बसलेलं असतं इथे स्मशानभूमीच्या साईडला कोपऱ्यात बसलेलं असतं आणि त्याला वास लागतो त्या प्रेताचा, त्या प्रेताचा वास लागतो. आता वास लागला म्हणल्यावर श्वान तिथे आपसूक धावून जाणार. तर त्या ज्या ढिगाऱ्यावर बसलेलं असतं ते भस्म असतं, त्याला वास लागतो त्या प्रेताचा. ते प्रेत स्मशानभूमीमध्ये ठेवलेलं असतं दहन करण्यासाठी. तर तिथे ते श्वान वास लागल्यावर आपसूक पळत जातं त्या प्रेतापाशी आणि त्या प्रेताच्या पोटावर जाऊन बसतं. आता बघा बरं का, बघा आता कशी गुरुचरित्रात लीला दाखवलेली आहे भस्म महिम्याची. अजून एक भस्म महिमाचा भाग आहे, तो मी पुढे दुसरा भाग बनवेन, त्याचंही भस्म महिमा म्हणून तो तिची कथा आहे गुरुचरित्रात, ती पण पुढच्या भागात सांगेन. दुसरा भाग हा पहिला भाग आहे. तर ते जे श्वान असतं त्या प्रेताच्या पोटावर जाऊन बसतं आणि त्या श्वानाच्या पोटाला त्याला काहीच माहीत नाही, त्याला काही कळत नसतं, तो बसलेला असतो शांत. त्या त्या श्वानाच्या कुत्र्याच्या पोटाला भस्म लागलेलं असतं आणि ते भस्म त्या प्रेताच्या पोटाला लागतं आणि हे वरतून भगवान शंकर बघतात.
भगवान शंकर बघतात की अरे ह्याला तर भस्म लागलेलं आहे आणि ह्याला याचे प्राण घेतले कोणी. मग भगवान शंकर चिडतात, राग येतो, अनावर होतो राग. लगेच त्वरित यमराजाला पाचारण करतात. कोण? तर भगवान शंकर. भगवान शंकर त्यांच्यावर ओरडतात, यमराजावर. म्हणे तुम्हाला कोणी सांगितलं की ह्याचे प्राण घ्यायचे? तर म्हणे त्याचा काळ आला होता म्हणून मी त्याचे प्राण घेतले. तर ते खूप चिडतात. म्हणे यापुढे ज्या माणसाच्या किंवा ज्या मनुष्य जो आहे त्याच्या अंगाला कुठेही भस्म दिसलं तर माझ्यासारखा वाईट कोणी नाही, लक्षात ठेवा म्हणे. यमराजाला दटावतात, ओरडतात, खूप रागवतात. त्याच्या पोटाला भस्म आहे. तर ते म्हणतात ह्याच्या पोटाला भस्म कुठून आलं मला माहीत नाही, कारण ह्यातल्या काही भस्म नव्हतं, काही नव्हतं, त्याचा काळ आला होता म्हणून त्याचं मी प्राण हे केला. पण भगवान शंकर खूप चिडतात, म्हणतात आजपासून यमराजांना दटावतात, म्हणजे आजपासून ज्याच्याही अंगाला भस्म आहे, जो भस्मधारी आहे त्याच्या अंगाला हात सुद्धा लावायचा नाही, हात सुद्धा लावायचा नाही, त्याचे प्राण तू परत दे, असं यमराजाला दटावतात. ते म्हणतात ते आता शक्य नाही, माझी ऑर्डर आहे. भगवान शंकर काय म्हणतात, माझी आज्ञा आहे तुला की याचे प्राण परत दिले पाहिजेस, नाहीतर त्याचे परिणाम वाईट होतील. त्याच्या अंगाला भस्म आहे, तो माझा अंश आहे, तो माझा भक्त आहे, ज्याच्या अंगी भस्म आहे तो माझा भक्त आहे, त्याला कोणी हात लावायचा नाही. म्हणून गुरुचरित्रात सांगितलेलं आहे, स्पष्ट सांगितलेलं आहे, ज्याच्या अंगी भस्म आहे त्याला यमराजही हात लावू शकत नाही, काळही थांबवू शकत नाही. काळ थांबून राहतो, काळ थांबून राहतो, काळही थांबून ठेवू शकत नाही, नाही काळ थांबून राहतो. म्हणजे काय की तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागत नाही जेव्हा भस्म असेल तेव्हा. भगवान शंकर तुमच्या पाठीशी असतात, दत्तगुरु पाठीशी असतात. त्यामुळे भस्म हे दिवसातनं किंवा सुट्टी दिवशी वगैरे गुरुवारी भस्म अवश्य धारण करा, भस्म लावा. भस्म महिमा खूप मोठा आहे, भस्मात खूप ताकद आहे. तुम्ही जो जप करता, साधना करता, जे सेवेकरी आहेत, जे साधक आहेत, जे साधना करतात, जप करतात, त्यांनी भस्म अवश्य लावावं. भस्म लावून साधनेला बसा, त्याचा फरक, त्याचा इफेक्ट खूप मोठा आहे. तर ते ओरडतात, भगवान शंकर खूप ओरडतात त्यांना, म्हणे माझ्या भक्ताला तू त्रास दिलास आणि माझ्या भक्ताला असं केलंस तर खूप वाईट परिणाम होतील आणि सर्व सृष्टीला त्रास होईल त्याचा. तर यमराज खूप गयावया करतात, नाही नाही महादेवा असं नका करू, मग तसं नका करू. तर मग नाही म्हणे, त्याच्या पोटावर भस्म आहे त्यामुळे तो माझा भक्त आहे, तू त्याला जीवनदान दे, त्याचे प्राण परत कर. तर मग सगळ्या अख्ख्या यमराजाच्या सगळे गण असतात, म्हणजे यमराजाचे लोक असतात, ते त्यांना सगळ्यांना यमराज आज्ञा करतात की आजपासनं जो जो मनुष्य भस्म धारण केलेला असेल त्याच्या अंगालाही हात लावायचा नाही. जो भस्म लावलेला आहे त्याला हात लावायचा नाही, त्याचे प्राण घ्यायचे नाही. जो भस्म धारण केलेला आहे त्याला अंगाला हात लावायचा नाही, तो महादेवाचा भक्त आहे. तेव्हापासनं यमराज सुद्धा थांबून राहतात ज्याच्या अंगी भस्म लावलेला आहे. हा आहे भस्म महिमा. यातनं तात्पर्य हेच आहे की कुठल्याही गोष्टीला तुम्ही घाबरू नका. महाराज आहेत तुमच्यासोबत. कितीही अडचणी येऊ द्या, कितीही सगळ्यांना प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत, सगळ्यांना सगळं दुःख आहे. अति दुःख असलं तरी महाराजांवर विश्वास ठेवा आणि सगळं महाराजांवर सोपून द्या. महाराज परीक्षा बघत असतात. तुम्ही कुठल्याही गोष्टीला पी हळद हो गोरी असं होत नाही. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला संयम ठेवा, संयम पाहिजे. आज गुरुचरित्र वाचलं, मी एवढे गुरुचरित्र केले मग मला परिणाम नाही, असं नाही. करत राहा, किती झाले काय झाले हेच चिंता करू नका. महाराजांचं सगळं लक्ष असतं. ज्या त्या वेळेला ती ती गोष्ट तुम्हाला मिळते. फक्त तुमच्यात संयम पाहिजे. महाराज संयम बघतात. स्वामी सेवेत येणं, दत्त सेवेत येणं हे सोपं नाही. तुम्हाला वाटतंय खूप सोपं आहे, तसं नाही. परीक्षा ही सगळ्यांना द्यावी लागते. तुम्ही पहिलीतनं दुसरीत जाताना परीक्षा न देता गेलेत का कधी? नाही गेलेले. त्यामुळे परीक्षा ही सगळ्यांना द्यावी लागते. पहिलीतनं डायरेक्ट दहावीत गेलात का? आज पहिलीची परीक्षा दिली मी लगेच उद्या दहावीत बसतो, नाही होत. त्यासाठी टप्पे पार करावे लागतात, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी. तसाच हा टप्पा आहे. नवीन बाळ असतं त्याला कसं समजवलं की लगेच कळतं. आई बाबा म्हणतात, लगेच ते आई म्हणतं, बाबा म्हणतं, दोन शब्द बोलतं. त्याला हळूहळू हळू पहिले पहिले नवीन असतं तेव्हा कळायला लागतं, हळूहळू त्याची प्रोसेस होते नवीन बाळाला. पण जसं मोठं होतं तसं त्याला त्याची बुद्धी कळायला लागतं की नाही बाबा या गोष्टी इथं ठेवल्या पाहिजे बरं का, या गोष्टी इथं ठेवल्या पाहिजे. तसंच दत्तसेवेत किंवा स्वामी सेवेत आल्यानंतर नवीन नवीन तुम्हाला खूप अनुभव येतील चांगले चांगले. पण जसं तुम्ही रुळायला लागाल तसं तुमचं महाराजांना तुम्ही जवळ जाल, महाराज तुम्हाला कळायला लागतील किंवा सेवेत दृढ होत जाल.
तसं कठीण परिस्थिती हळूहळू उद्भवायला लागेल आणि याला घाबरायचं नाही. का तर ते आपले भोग संपवत असतात महाराज, म्हणून ही कठीण परिस्थिती किंवा ही संकटं ही येत राहतात. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीला तोंड द्यायची तयारी ठेवायची, घाबरायचं अजिबात नाही, नामस्मरण जास्त ठेवायचं. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. या युक्तीप्रमाणे तुम्ही कधीही गुरुचरित्र करू शकता. बघा अजून एक आहे, महाराजांनी आत्ता मला सूचना केली की पितृपंधरवडा. पितृपंधरवडा हा उत्तम काय म्हणतात त्याला पक्ष आहे, पितृपक्ष. या काळात 15 दिवसात तुम्ही कधीही गुरुचरित्र करू शकता. हा काळ गुरुचरित्रासाठी अतिउत्तम आहे. मोक्ष देण्याचं काम महाराज करतात आपल्या सगळ्या पितरांना. जे कोणी आपले पितर असतील, जे गेलेले असतील, त्यांना सगळ्यांना मोक्ष प्राप्ती मिळते. त्यामुळे अवश्य गुरुचरित्र करा. गुरुचरित्राबद्दल तुम्हाला काही शंका असतील, प्रश्न असतील तर मला नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज करा. माझा नंबर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा. काही प्रश्न असतील तर मला विचारा गुरुचरित्राबद्दल. फोन करू नका, कारण कामात वगैरे असलं काही असलं तर त्यामुळे मी फोन शक्यतो उचलत नाही. मला व्हॉट्सॲप करा, मी व्हॉट्सॲपवर तुम्हाला मेसेज टाकेन, उत्तर देईन महाराजांच्या आज्ञेने. महाराज जसं सांगतील त्या ह्याच्याने उत्तर देईन. मी माझ्या मनाचं काही सांगत नाही, आधीच या गोष्टी तुम्हाला स्पष्ट करतो. माझ्या मनाचं यात काही नसतं, सगळं महाराज सांगतात त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगत असतो. त्यामुळे निस्वार्थपणे भक्ती करा, कुठेही स्वार्थ ठेवू नका. गुरुचे मला हे पाहिजे म्हणून मी हे करतोय असं नाही. याच्याबद्दल एक माझ्याकडे अनुभव आहे, त्या ताईंचा अनुभव आहे. गुरुचरित्र त्या ताईंनी इतकं मनोभावी केलं होतं की स्वतः महाराज आले होते. त्याचा मी अनुभव तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. काही असेल तुम्हाला प्रॉब्लेम तर मला व्हॉट्सॲप करा. गुरुचरित्राबद्दलचं सांगतोय, बाकी नाही. सेवा पाहिजे असेल, हे पाहिजे असेल तर सेवा मी देत नाही, माझे बंधू आहेत श्रीकेतन कुलकर्णी, हे सेवा देतात. त्यांचाही वाटल्यास नंबर मी देईन, ते सेवा देतात. सगळी स्वामी समर्थांची सेवा असते निःशुल्क. याच्यामध्ये निःशुल्क नाही ते मी सांगेन तुम्हाला, पण तुम्हाला काही अडचणी असतील, काही असेल तर माझे बंधू सेवा देतात, मी मार्गदर्शन करतो, दादाही माझे मार्गदर्शन करतात. तर गुरुचरित्र हे सर्वांनी या पितृपक्षात करावं ही सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. म्हणजे आग्रहाची विनंती म्हणण्यापेक्षा की सगळ्यांनी आवर्जून करा, एवढंच माझं म्हणणं आहे. मला भीती घालवायची गुरुचरित्राची, एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही. तर हा होता आजचा भस्म महिम्याचा व्हिडिओ. आता पुढच्या ह्याच्यात आपण पुढचा भाग बघू भस्म महिम्याचा, आणि त्याच्यानंतर एक अनुभव बघू नंतर त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
गुरुचरित्र मालिका अजून आपली संपलेली नाही. जेवढ्या जणांपर्यंत पोहोचवता येईल हे तेवढे व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ज्यांना गुरुचरित्र करायचं आहे त्यांना एक उत्स्फूर्त हे मिळेल की गुरुचरित्र कसं करावं, काय करावं याबद्दल माहिती मिळेल. आणि ही तुमची सेवा आहे असं समजा, महाराज तुमच्याकडनं करून घेता. हा व्हिडिओ दुसऱ्यांकडे सुपूर्द करायचा. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.